नमस्कार. आपल्या सगळ्यांना हवा हवासा वाटणारा, पंचेंद्रियांना तृप्त करणारा असा श्रावण आपण सगळेच अनुभवतोय. आश्लेषा महाजन यांचा सकाळ वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेला ऐका श्रावणमासा तुमची कहाणी या लेखाचं आज मी अभिवाचन करणार आहे. श्रावण महिना सुरू होतो म्हणजे चातुर्मास आरंभ होतो. लेकुरवाळी जरा जिवंतिकेचं चित्र देवघरात लावलं जातं. चातुर्मासात आजही काही घरांमध्ये कहाण्या वाचल्या जातात. कहाण्या हा मौखिक लोकवाङ्मयाचा एक पारंपरिक प्रकार. धार्मिक भावनेवर आधारलेली भाबडी पापभिरू लोककथा म्हणजे कहाणी. या कहाण्यांमधून त्या त्या काळातील समाजधारणा प्रतिबिंबित होतात आणि समाजदर्शन घडतं. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी असा प्रारंभ असलेल्या कहाणीची साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण अशी सांगता होते. हातातल्या अक्षता श्रद्धेनं इष्ट देवतांवर उधळल्या जातात. आज नव्या सहस्त्रकातला पंचवीसावा श्रावण अवतरलाय. आजच्या आधुनिक वेगवान ग्लोबल काळामध्ये आक्रसलेल्या दबलेल्या श्रावणालाच लेखिकेनं त्याचीच कहाणी ऐकवली. ऐका श्रावण मासा तुमची कहाणी, निर्मळ मळे उदकांचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे. मनचा श्रावण मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी संपूर्ण करावा. श्रावण मासा तू तर सणांचा महिना, थोर तुझा महिमा. हर्ष मानसी फुलवणाऱ्या बालकवींचं पेटंट असणारा तू हिरवा मखमली रिमझिमता महिना. तुला माहीत तरी आहे का, तुझ्यामुळे श्रावणात घननिळा वरसला असं म्हणत त्या रिमझिम रेशीम धारांसोबत पाडगावकरांनी छेडला होता अंतर्यामीचा सूर. तुझ्या धारांमुळे हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला असं म्हणत वाहिला होता कुसुमाग्रजांच्या सर्जनसरीचा पूर. तुझ्यामुळे रुजवंतीचा बहर मिरवत ऋतू हिरवा ऋतू बरवा म्हणणाऱ्या शांताबाई शेळकेंनीही शब्दांकित केलंय तुला मनभावन. अनेक कवींना या ऊन पावसाचा खेळ खेळणाऱ्या श्रावणानं घातलीय भुलावण.
कवितेचा रसाळ वसा कधी घ्यावा? श्रावणात तर घ्यावाच, पण प्रत्येक महिन्यात क्षणोक्षणी मनोमनी रसिकतेनं घ्यावा. shrawan मासा तुमची कहाणी म्हणजे फुलांची कहाणी आहे, भलतीच गोजीरवाणी. जाई जुई शेवंती कुंद मोगरा गुलछडी तेरडा अनंत कमळ केतकी बकुळी सोनटक्का चाफ्याची पुष्करणी, मातीच्या गंधाची घमघमती अत्तरदाणी. त्यातच नागपंचमी, मंगळागौरी, नारळी पौर्णिमेची मनभरणी गाणी. एरवी लक्ष जात नाही, पण श्रावणातच झुलते मेहंदीच्या पानांवर मन. जन्माष्टमीला तर तूच होतोस मनमोहन. shrawan मासा तू तर सणांचा महिना, सर्वांसाठी आनंद सोहळा, मुक्त व्यासपीठच अभिव्यक्तीचं, मोकळं आकाश मनोरंजनाचं, स्त्रियांसाठी आनंदाचं निधान, मुलींसाठी उत्साहाचं उधाण. तू तर माणूस माणूस जोडणारं माध्यम. परंपरेतील सण आणि प्रथांचं करतोस तू शिंपण. निसर्गासोबत नटण्यासाठी तूच तर असतोस सौंदर्याचं दर्पण. श्रावणी सोमवारची शिवमूठ असो की नागपंचमी, शुक्रवारचे फुटाणे असोत की राखी पौर्णिमेचा नारळी भात, सर्वत्र भरून राहिली आहे तुझ्याच अभिव्यक्तीची बरसात. पाचही ज्ञानेंद्रियांच्या आस्वादनाचा तू सोहळा. तुझा रंग ओला उत्सव म्हणजे फांद्यावर बांधलेल्या चिमुकल्या आनंदाचा हिंदोळा. shrawan राजा, तू जेव्हा मनसोक्त झोके घेतोस, सासूरवाशिणींच्या मनातल्या जाणीवांची हिरवळ होतोस. झोका उंच आकाशातल्या इंद्रधनुष्यापर्यंत जातो आणि मग पुन्हा भुईवरल्या रानफुलांशी गप्पा मारत बसतोस. इंद्रधनुष्यातील सप्तरंग तू भुईवरल्या गोजीरवाण्या फुलांना देतोस. पण इथंच तुझी कहाणी संपत नाही राजा. आधुनिकतेच्या मजेमध्येच केवढी आहे सजा. आज घेरलंय तुला प्रदूषणानं, सिमेंटच्या जंगलानं ओरबाडलंय तुझं नैसर्गिकपण. आज काळानं बदललंय तुझं रूप, बाजारपेठेनं पालटलंय तुझं स्वरूप. सणांवर झालंय परदेशी मालाचं आक्रमण, उत्सवांवर चढलंय चंगळवादाचं संक्रमण. आनंदाला पडलाय पैशांचा विळखा, त्यात भोळ्या सणांचा कसा घ्यावा लेखाजोखा. shrawan मासा तुझ्या नावे स्पर्धांचं पीक, आता तरी जागा हो, काहीतरी शिक.
हिरव्या ओल्या स्वप्नांतून जागा हो जागा, फुलू देत मातीतून प्रकृतीच्या बागा. माणसांना जागं करणं हेच आता तुझं व्रत, त्याच पवित्र फलश्रुतीसाठी राहा तू कार्यरत. पंचमहाभूतांना जपणं हेच महापुण्य, असा अवसा मनी घ्याईजे पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तरांची कहाणी साऱ्या शहाण्या माणसाच्या सहकार्यातून तूच कर सुफळ संपूर्ण. धन्यवाद.